आणि अगर सरस्वतीच्या पप्पा येत लाकडं घेऊन. मस्त. हाय, चालल्या शेतावर लाकडं आणायसाठी. आणि तिकडे सरस्वतीच्या पप्पा पण येतो. फ्रेश मस्त. तर लाकडं आणायला चालले, तोडून ठेवले भावानी, ते घेऊन येते. शेतावरती चाललेत. निब्बर पण जाम झालंय. <laughs> सरस्वतीचा पप्पा काहीतरी विसरला, परत गेले मागच. गेले ते. जे लाकडं बांधायला दोरी घेऊन आलेले ना खिशामध्ये, ते दोरीच पाडून आले ते, म्हणून म्हणून गेले. मला वाटलं कशाला गेले. पाणी पण जाम आलंय ओलामध्ये, पाणी पण जाम मस्त असं खडूळ खडूळ पाणी आहे. आवणीही वाटते चालू असेल म्हणून इकडनं जातात. रस्ता आहे का नाही बघते. बोरं खायला सरस्वतीच्या पप्पा बोलतो बोरं खायला जाऊ कुठं, बोरीकडे जाऊन बघू पिकलेत का. पॅक केलंय वाटत रस्ता, पॅक केलाय ना, चल पॅक केलाय रस्ता. चालले आता रिटर्न. तर इकडे बसलेत आणि फाट्या बांधून घेते मी. एक तिकडे बांधून ठेवले आणि दुसरा बांधते. सरस्वतीच्या पप्पा विंचून विंचून देतात. पाय जाम दुखतात माझ्या, म्हणून मी बसले खाली आणि बांधते. तर ह्या एवढे चिरून टाकलंय लाकडं, एवढे चिरून टाकलेत. दोन भार लहान लहान बांधले. सरस्वतीच्या फोन आले. <laughs> सरस्वतीच्या पप्पा बघा कसे चुंबल बनवतो.
तर सरस्वतीचा फोन आले तर घरी बोलवते जे तर घरी बोलवते सरस्वती. तर जातात आता आम्ही बोरा खायला जाणार होतो. तिकडे बोरी आहेत आजी, तिकडे जाणार होते, तर आता नाही जाणार ना, नाही जाणार. तर जातात, काम आहे घरी. तर सरस्वतीने फोन केले तर जातो आता आम्ही. तिकडे सरस्वतीच्या पप्पा बसले, सरके करून ठेवतो. तर आता आम्ही जातात तसे. तर आता जातात. सरस्वती नुसती फोन करते, नुसती फोन करते. तर जातात आता डोकीवरती लाकडं आणि अगर सरस्वतीच्या पप्पा येतात लाकडं घेऊन. मस्त बघा कसे लाकडं घेऊन येतात शेतावरनं. जातात आम्ही. चला पुढे. बोरा खायला आलेले तर एक पण बोर खाया नाही भेटले आम्हाला. विचार केले होते लाकडं बांधून ठेवू आणि नंतर बोरीकडे जाऊ बोर खायला. तर लाकडं बांधायला घेतले तर सरस्वतीने फोन केले, लवकर या लवकर या. तर जातात. सरस्वती आणि मी आले असते तर बोरा खायला गेले असते सावकाश. सरस्वतीच्या पप्पा मग घरी असताना जातात. सरस्वतीच्या पप्पाकडे एक लहानसा भारा आहे, एक माझ्याकडे. डोकीवर ठेवून चालले घेऊन. मी पण जाते मागा मागा हो. पाणी पण जाम आले ओहलाला, खडूळ खडूळ आवणी चालू आहे म्हणून खडूळ पाणी. मी आता कशी येऊ, सर्व भिजून जाय. वरती करते. सरस्वतीचा पप्पा गेला, मी इकडेच पाण्यामध्येच आहे आणि ते गेले. लवकर घाई कर जातात. मी पाण्यामधून उतरते.
जंगल जाते मी पण लवकर लवकर. सरस्वतीच्या पप्पा मला पळाला टाकून पळाला सोडून, तर मी लवकर लवकर जाते मी पण. ऊन पण जाम झाले, नंबर अकरा वाजले दुपारी. एकटी सरस्वतीच्या पप्पा गेले पुढे आणि मी चालले हळूहळू माघारून, पाय माझे दुखतात तुझ्या म्हणून. तर लाकडी टाकले तिकडे आणि येऊन बसले. सरस्वतीच्या पप्पा तिकडे आहे. बोरं खायची राहिले, नंतर जाणार आम्ही. दाखवते बोरं खायला गेले ते. तिकडे बोरं आहेत, जाम बोरे आहेत, परंतु गेले नाही, पिकलेच तील वाटते. आज गेलेले तर भेटलेच नाही खाया. परत जाणार एका दिवशी, उद्याला जाणार नाहीतर रविवारी जाणार, दाखवणार बोरं. Bye bye.